रेवताबाई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी केलेल्या लोकांचा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. राधानगरी इथल्या कैलासवासी रेवताबाई दत्तात्रय एकावडे चॅरिटेबल ट्रस्टचं काम समाजासाठी प्रेरणादायी ठरेल, असं प्रतिपादन पुरस्कार वितरण सोहळ्यावेळी राज्याचे आरोग्यमंत्री श्रीयुत प्रकाश आबिटकर यांनी राधानगरी इथं व्यक्त केलं. आरोग्यमंत्री पुढे म्हणाले, प्रल्हाद एकावडे यांनी समाजातील सर्व क्षेत्रातील चांगलं काम करणाऱ्या व्यक्तींचा खऱ्या अर्थानं समाजाचा सत्कार केला असून त्यामागं त्यांची चांगली भावना आहे. या प्रेरणेतून भविष्यात चांगल्या व्यक्ती पुढे येतील अशी आशा त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी सुहास निंबाळकर यांना उद्योगरत्न, धनाजी पाटील यांना आदर्श गटशिक्षण अधिकारी, धनंजय जाधव सरकार समाजभूषण पुरस्कार, चंद्रकांत पाटील यांना समाजरत्न, निवृत्ती सुतार आदर्श मुख्याध्यापक, महेश परब आदर्श परिक्षेत्र वनाधिकारी, रमेश तायशेटे आदर्श ग्रामसेवक, प्रकाश पाटील आदर्श कर्मचारी विद्युत महामंडळ, रमेश साबळे कलारत्न, अशोक मोरे कृषीरत्न, प्रियांका पाटील आदर्श अंगणवाडी सेविका, विजय पाटील आदर्श पत्रकार, फारुख नावळेकर युवा गौरव, युवराज पाटील आदर्श कर्मचारी माध्यमिक शाळा, दिनकर साताप्पा पाटील आदर्श शिक्षक, बाबुराव शिरसाट साहित्यरत्न, रामचंद्र पाटील आदर्श शिक्षक, अभिजित पाटील आदर्श सरपंच, बळवंत पाटील आदर्श हॉटेल व्यावसायिक आदी पुरस्कारांचं वितरण नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गटशिक्षणाधिकारी धनाजी पाटील, मुख्याध्यापक निवृत्ती सुतार यांनी आपली मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी लता एकावडे, वृषाली एकावडे, प्रणित एकावडे, प्रसाद एकावडे, नूतन पवार, नंदकिशोर सूर्यवंशी, राजेंद्र पाटील सर, संभाजी आरडे, तानाजी चौगले, दीपक शेट्टी, राजू चव्हाण, विलास रणदिवे यांच्यासह नागरिक आणि आमदारप्रेमी लोक उपस्थित होते.